कुठं साचलेलं पाणी, कुठं अडकलेले नागरिक, तर कुठं कर्तव्य बजावणारे पोलीस. आजच्या पावसामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये अशी वेगवेगळी दृश्य दिसली. बघूया आजच्या पावसात दिसलेली टॉप टेन दृश्य. मुंबईतल्या मरीन ड्राईव्हवर असं चित्र होतं. एकीकडे मुसळधार पाऊस आणि दुसरीकडे खळाळणारा समुद्र. मुंबईकरांना प्रशासनानं समुद्रापासून दूर राहण्याचं आवाहन केलं. माटुंग्याच्या किंग सर्कलला वाहनांना अशा प्रकारे पाण्यातून वाट काढावी लागत होती. sion मध्ये साचलेल्या पाण्यातनं वाट काढताना वाहन चालकांची आणि पादचाऱ्यांचीही तारांबळ उडाली. मुंबईतील kurla nehru nagar परिसरातली ही आहे शाळा. या शाळेतल्या परिसरात तब्बल पाच ते सहा फूट पाणी साचलं होतं. andheri तीन ते चार फूट पाणी साचलं होतं. अनेक वाहनं यामुळे रस्त्यातच बंद पडत होती. ठाण्यातील कळव्यामध्ये दुपारी शाळांना सुट्टी देण्यात आली. शाळेतील मुलांना अशा प्रकारे बोटीतून बाहेर काढण्यात आलं. पालघरमध्येही रस्त्या रस्त्यावर असं पाणी साचलं होतं. अनेक वाहनं पाण्यात बंद पडत होती. ratnagiri मध्ये पावसानं सकाळपासूनच हजेरी लावली होती. ठिकठिकाणच्या समुद्रकिनारी असा लाटांचा खळखळाट ऐकू येत होता. लातूरच्या ahmadpur तालुक्यात कालपर्यंत कोरडी असणारी मन्याड नदी आजच्या पावसानं अशी दुथडी भरून वाहू लागली. इथला पर्यायी पूल देखील वाहून गेल्यामुळे सहा गावांचा संपर्क तुटला. वाशिममध्ये पावसाचं पाणी शेतात आणि रस्त्यांवर घुसलं होतं. त्यामुळे रस्ता आणि शेत यातला फरक समजणंही कठीण झालं होतं.